Shri Swami Samarth या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर ऐका मंडळी, कन्यापूजन मुहूर्त कधी आहे? तर महाअष्टमी कन्यापूजन मुहूर्त हा मंगळवार तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस महाअष्टमी सकाळी दहा वाजून एक्केचाळीस ते दुपारी बारा वाजून अकरा मिनिटांनी किंवा सकाळी अकरा वाजून सत्तेचाळीस ते दुपारी बारा पस्तीसपर्यंत तुम्ही करू शकता. आणि कन्यापूजन हे महाअष्टमी म्हणजे नवरात्रीमध्येच करावे लागते. आज नवरात्रीचा नववा दिवस आहे, मंगळवार आज तीस सप्टेंबर असल्यामुळे सकाळी तुम्ही पावणे अकरापासून ते दुपारी बारा अकरा किंवा सकाळी सा अकरा सत्तेचाळीस ते बारा पस्तीसपर्यंत करू शकता. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सखोल माहिती सांगणार आहे, तरी आप तुम्ही ही माहिती पूर्णपणे बघावी. आणि महानवमी बुधवारी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दुपारी बाराच्या आधी कन्यापूजन करावे आणि किंवा दुपारी दोन नंतर कन्यापूजन केलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने आम्ही आमच्या घरामध्ये घटस्थापना केलेली आहे आणि अशा प्रकारचा हा घट उगवलेला आहे. आणि त्यानंतर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असं सांगणार आहे की आता बघा, हे बघा का काही म्हणजे आता तुम्ही तळी वगैरे उचलणार असेल तर सर्व माहिती का नाही आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे शॉर्टच्या माध्यमा माध्यमातून. आणि दुसरं म्हणजे अशा प्रकारे आपला घट सगळ्यांच्याच घरचा उगवलेला असेल. आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आता मी तुम्हाला ना कुंकुमार्चन कसं करायचं. कुंकुमार्चन म्हणजे आपण जसं दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करतो तसंच देवीला आपण कुंकाने के अभिषेक करायचा असतो आणि तो खूप प्रभावी असतो. त्याच्यामुळे नवरात्रीमध्ये सगळ्यांनी कुंकुमार्चन केलं पाहिजे. आणि कुंकुमार्चन हे पूर्ण आता बघा व्हिडिओमध्ये मी दाखवलेचा प्रयत्न केलेला आहे. आता क कोणकोणती तयारी करून घेतलेली आहे. आणि हे बघा, कुंकुमार्चनासाठी भरपूर कुंकू घ्यायचा आहे आणि एकदम मन स्थिर करून प्रभावशाली म्हणजे आता हे आपल्याला नाही हे नवरात्रीमध्येच करायचं असते कुंकुमार्चन, तर तुम्ही हे तुम्ही नीट बघा. कुंकुमार्चन आणि भरपूर कुंकू, हळद कुंकू, दूध आणि पूर्ण हे सामग्री घेऊन बसायचं आहे. तुमच्याकडे शंख वगैरे असेल तर चांगली गोष्ट आहे. तर यापुढील व्हिडिओमध्ये आता बघा कुंकुमा एक आता इथून पहिल्यांदा रांगोळी वगैरे काढून घ्यायची आहे. रांगोळी काढून घेतल्यानंतर त्याच्यावर ते एखादा पाट मांडायचा. पाट मांडून दोन गजमुख असतील तर चालतील, तुमच्याकडे नसतील तरी चालेल. स्वच्छ कापड अंथरून पहिल्यांदा देवीची मूर्ती घ्यायची आहे. जर तुमच्याकडे अन्नपूर्णा असेल तरीही चालेल किंवा दुसरी कोणतीही असेल तरी चालेल. आणि त्यानंतर आपण हे बघा हे हळदी कुंकू, अक्षदा, नंतर दिवा लावला. आणि कोणतीही पूजा करताना पहिल्यांदा दिवा लावून घ्यायचा. नंतर मग धूप, देवीची आरती, एका ताटात वेणी किंवा गजरा घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर या सर्व गोष्टी नंतर कापसाची जे काही तुम्ही घरी पण तयार वस्त्रमाळ तयार करू शकता, ते पण घ्यायचं आहे, अर्पण करायचं आहे. विड्याची पानं घ्यायची आहेत, फुलं थोडीशी घ्यायची आहेत आणि अशा प्रकारे पूर्ण सगळं घ्यायचं आहे. देवीला थोडंसं आता धूप वगैरे तुम्ही नंतर लावलं तरी चालेल. मी सगळं एका ताटात घेऊन ठेवलेलं आहे. तर तुम्ही हळदी कुंकू वगैरे आणि कुंकुमार्चन हे भरपूर म्हणजे एका महालक्ष्मीचा स्रोत म्हणून ते तुम्ही अर्पण करायचं आहे आणि खूप छान त्याचा प खूप छान फायदा आहे. कारण ना ते आपल्या सुख शांती समृद्धी धन दौलत ऐश्वर्यासाठी आणि धनधान्याचा साठा राहण्यासाठी हे कुंकुमार्चन आवश्यक करावं प्रत्येक जणींनी. आणि नवरात्रीमध्ये हवन पण करायचं असतं. हवन पण मी तुम्हाला या पुढील भागामध्ये आता याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. थोडासा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे कसं काय काय घ्यायचं ते. आणि एक सुका सुपारी पण घ्यायची आहे आणि त्या सुपारीला पहिल्यांदा हळदी कुंकू वा अक्षदा वाहून मग कुंकुमार्चन करण्यास सुरुवात करायची आहे. आणि बघा अशा प्रकारे मी इथं घेतलेलं आहे कुंकू. बघा मी किती घेतलेलं आहे, भरपूर जरा प्रमाणात घ्यायचं. आणि त्याच्यानंतर मग हे जे आहे ना, आता तुम्हाला दिसत आहे व्हिडिओमध्ये मी किती घेतलेलं आहे काय वगैरे सगळं तुमच्या आता बऱ्यापैकी लक्षात आलेलं असेल. आणि रांगोळी वगैरे पण थोडीशी काढून घ्यायची बाजूला. आणि मग बघा इथून आता तांब्या घेतलेला आहे साईडला. बघा तुम्ही तांब्या ताम्हण आता ताम्हणाचाच मी घेतलेला आहे. आणि त्यानंतर बघा कन्यापूजन मुहूर्त तुम्ही अजून एकदा लक्षात घ्या कधी करायचा आहे. कोणतीही गोष्ट कोणत्याही अनियमित वेळी करायची नाही. आणि आता बघा हवन हवन पण करायचं आहे नवरात्रीमध्ये. आता बघा साखर, तांदूळ, वेलची, लवंग, मखाना, गुलाब पाकळ्या आणि साखर, तांदूळ, वेलची, मखाना, गुलाब पाकळ्या आणि हे बघा तूप, परत गुलाबच्या गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत बऱ्यापैकी. आणि त्या सगळ्या एका ताटामध्ये घ्यायचं आहे सगळं सामग्री एका ताटामध्ये ओतून. आणि इथून पुढे बघा त्याच्यामध्ये वेलची टाकलेली आहे. आणि त्याच्यामध्ये बघा हे हवन करण्यासाठी आपल्या घरगुतीप्रमाणे आपल्याला आता बघा कोणी ब्राह्मण वगैरे आणून कोणाला टाईम नसतो, पण एक विधियुक्त पूजा केल्यानंतर ना त्याचा ना आपल्याला चांगला प्रभावशाली उपयोग होतो. त्यामुळे मग आपण हे सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. बघा मी टाकलेले आहे तांदूळ, परत साखर साखर टाकलेली आहे. आणि सगळे सगळ्याचं माप एकत्र घेतलं, सेम घेतलं तरी चालेल. मखाना टाकलेला आहे, वेलची टाकली आहे, लवंगा घ्यायच्या आहेत त्याच्यामध्ये काही.
गुलाबाच्या पाकळ्या घ्याव्या किंवा तुमच्याकडे गुलाबजल असेल तरीही चालेल, पण ते गुलाबजाम गुलाबजल सॉरी गुलाबजल ना हे नंतर शेवटला टाकलं तरी चालेल, कारण आता याच्यामध्ये बघा तूप टाकलेलं आहे आणि ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे घरगुतीप्रमाणे करायला खूप सोपं आहे आणि प्रभावशाली खूप आहे. याचे परिणाम आपल्या संसारामध्ये खूप छान होतात त्याला आणि ना आपलं सुरळीत सगळ्या गोष्टी, कामं वगैरे, काम धंदा, नोकरी किंवा मुलाबाळांमध्ये सौख्य लाभायचं असेल तर नक्की घरामध्ये आणि खूप चांगला मुहूर्त असतो हा. त्यामुळे ना तुम्ही हे नक्की करा प्रत्येक महिलेनं. आता बघा हे मी ना एका डब्यामध्ये काढून घेत आहे, थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि बघा इथून पुढे आता बघा याच्यामध्ये आता काय दाखवलेलं आहे, तूप पण घ्यायचं आहे आणि तुमचं कोणतंही आता त्याच्यामध्ये गुलाबजल आपण लास्टला सगळ्यात शेवट टाकणार आहे. आणि हे सगळे डब्यात बंद करून ठेवलं, तुम्हाला दाखवलेलं आहे, थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर तुम्ही पाहण्याचा प्रयत्न करा जरा. आणि त्यानंतर ना आपल्याला कन्यापूजन करायचं आहे. कन्यापूजनासाठी बघा मी कन्याभोजनासाठी काय काय केलेलं आहे. कन्याभोजनासाठी बघा तुम्हाला दिसतच आहे काय काय आहे ते. आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने काहीही करू शकता. आता मला जे योग्य आहे किंवा मला जे पॉसिबल होतं ते मी केलं, तर तुम्ही तुमच्या पद्धतीने काही असं काही नाही की पंचपक्वान्नच पाहिजे वगैरे असं काही, तर तुम्ही काहीही कन्यापूजनासाठी तुम्ही प्रसाद म्हणजे त्यांना थोडंसं गोड नैवेद्य म्हणून आता जसं आपण देवीला करतो तसं देवीचे वो पूजन केल्यासारखंच आपण कन्यापूजन करतो ना, मग थोडंसं गोडाचा तुम्ही एखादा शिरा, काजू, बदाम, अ, अक्रोड वगैरे असं तुम्ही थोडंसं टाकू शकता किंवा साधा तुम्ही तूप टाकून शिरा केला तरी चालेल. अशा पद्धतीने मी जरा थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे ते की कसं मी ताट केलेलं आहे. आणि तुम्ही एखादं फूल, भेटवस्तू, फळ, फळ ने फळ हे आवर्जून द्यायचे एक सर्व दानधर्मापैकी आणि ह्याच्यामध्ये किंवा असं सौख्य मानलं जातं असं फळ, एखादं फळ द्यायचं. तुम्हाला जर जास्त काही नाही जमलं, अगदी तुम्हाला भेटवस्तू देणं नाही जमलं तरी चालेल, पण फक्त ना तुम्ही फळ एखादं नक्की द्यायचं. आणि त्या याच्या अशा प्रकारे बघा थोडासा दक्षिणा दिला तरी तुमच्या मनाने चालतो, पण द्यावा. लक्ष्मीचं पूजन करतोय आपण, कन्यापूजन, तर एका तुमच्या मनाला येईल तेवढं केलं तरी पण चालेल. आणि पण आवर्जून मैत्रिणींनो आणि मंडळींनो तुम्ही हे कन्यापूजन केलं पाहिजे नवरात्रीमध्ये, खूप छान असतं आणि त्याचा प्रभावशाली म्हणजे लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये अखंड राहतो. आणि हे बघा अशा प्रकारे मी ताट असं करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण तुम्ही साधं काहीही केलं तरी चालेल, असं काही नाही की तुम्ही हेच केलं पाहिजे तेच केलं पाहिजे. आपापल्या पद्धतीने केलं तरी चालतं. आता बघा हे कडाकणी केली जाते. बघा नवरात्रीमध्ये सगळ्यांकडे कडाकणी केली जाते. तर हे बघा घरामध्ये अशा प्रकारची कडाकणी करत आहोत. आता बघा कडाकणीमध्ये आता त्याच्यामध्ये बघा कणकेच्या आपण देवीचे वस सोळा व वस्त्र म्हणजे सोळा शृंगार असतात, त्यातले काही काही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा इथे कणकेचं केलेलं आहे आणि कणकेमध्ये थोडंसं हळद वगैरे टाकलं ना आणि एकदम पातळ अशा कडाकण्या करून घ्यायच्या आहेत. आणि हे बघा घरी इथं करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तुम्हाला दिसतोय व्हिडिओमध्ये. आणि पुढं अजून बघा, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा. आणि असंच काही नवीन सणासुदीचे मुहूर्त महत्त्वाची माहिती आहे आपल्या चॅनलवरती अपलोड केली जाईल. तर तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर आणि एखादी कमेंट करा. तुम्हाला आवडला असेल किंवा नसेल आवडला तरी पण एखादी कमेंट करा. आणि हे बघा अशा प्रकारची आपली ही कडाकणी तयार झालेली आहे. आणि हे बघा, आणि अंबाबाईला हे कडाकणीचा मान दिला जातो घटस्थापनेला. तर प्रत्येकाने आपल्या घरामध्ये या कडाकणी ही केलीच पाहिजे. आणि हे बघा अशा प्रकारचे सात सातवे माळेपर्यंत हा असा आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये घट उगवलेला असतो. आणि हे बघा अंबाबाईचं दर्शन पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये होत आहे. तर जय अंबे माते कमेंट केली तरी चालेल. आणि आपल्यावर सगळ्या आपल्यावर सगळ्यांवर अंबे मातेची कृपा राहो अखंड अशी. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि इथून पुढे बघा. आणि यापुढील ना कन्यापूजन मुहूर्त मी सांगितलेला आहे, याच्यात कुंकुमार्चन कसं करायचं आहे सांगितलेलं आहे. आणि त्याच्यानंतर कडाकणीचं जे आहे ते मी तुम्हाला थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हेच ना सगळं वेळेत करावं. तोपर्यंत जय जय स्वामी समर्थ. श्री.